बघा म्हणजे काय.
श्वास. अरे मुलाखत घ्यायला आले बाळा, चहा करा.
हम्म.
वा, ग्रेट काम झालं.
हम्म. आता म, ते हे करणं बंद केलं का आता ते औषध वगैरे तयार करणं?
मिस्टर वारले मिस्टर माझे.
हो, मला माहीत झालं, मी त्यानंतर आलतो ना, आलो होतो.
हा आलतात, पण ते आले होते काल परवा बी आले त्या औषधाला, पण ते मन व्हायना करायचं, पण करावंच लागणार आहे लोकांची.
बर बरं बरं बरं.
काय घेताय इथं खडा, इथं आहे खडा.
काय नाही, त्याच्यामध्ये यांनी इतकं चांगलं काम केलं, इतके घरं उभारले, इतक्या लोकांना सपोर्ट केला.
बर, त्यांची आम्हाला पार्श्वभूमी सांगा थोडीशी, म्हणजे कसं मला कळण काय.
हां, पहा.
मी सांगते माझी बालपणापासून.
येस.
माझं लहानपण कोकण म्हणजे उरणमध्ये गेलं, उरण कोकण.
बर बर.
हा, आणि त्या वनस्पती डोंगरात आहे तिथं.
हम्म.
त्या लहानपणापासूनच मला आवड होती, फळं खायची, झाडावर चढायची आणि खूप लाडाची मी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझ्या आईवडिलांनी मला ह्या वयाला अडीच एकर जमीन दिली पाण्याखालची पाटोद्या तालुक्यात.
वा वा वा.
पुण्याचं घर माझ्या नावाचं, पण प्रॉपर्टी ही जिंदगी नाही ताई.
बरोबर.
तू जगात आल्यानंतर काय केलंस, कुणासाठी काय केलं, पोटच्यासाठी करतं, नातेवाईकासाठी करतं, पण दुसऱ्यासाठी काय केलं हे स्वतःला विचार प्रश्न करायला पाहिजे.
बरोबर.
शिक्षण झालं आणि लय स्टोरी बेकार आहे. मालकाने कुठं बस स्टँडवर पाहिलं की पिछाच नाही सोडला. ते इकडल्या गावचे जवळचे.
आता तुम्ही बस स्टँडला काय करत होत्या?
माझे आई वडील कामाला बांधकाम करीत होते ना, आपले फिरत होते, पायात चैन, त्यावेळेस थोडी बरी दिसत असेल.
बर बर.
तेव्हा का बरी नाही, खूपच बरी.
हो हो, खूपच छान. ह्या वेळात ह्या ह्या वयात चांगल्या दिसतात म्हणलं,
पाठीमाग पाठीमाग चाललं.
हां
त्यावेळेस तर सुंदर दिसत असतात.
आणि सुंदरपणा नुसतं दिसण्यात नसायला पाहिजे,
हां, त्यामुळे
असण्यात असायला पाहिजे.
सगळ्यात असायला पाहिजे, ही महत्वाची गोष्ट आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
लहानपण चांगलं गेलं. ते स्टोरी तुम्हाला सांगते म्हणजे कसंही बरं वाटेल थोडं.
हम्म. तुमच्याकडून आम्हाला काहीतरी.
तिसरीची परीक्षा दिली होती, मग चौथी झाली, पाचवी झाली, बिचारा यायचा जायचा यायचा जायचा. आणि माझी एक बहीण अनपढ आहे, तर ती म्हणले बाबा खेड्यातल्या बाया आम्ही काय रस्त्यावर मांडली का उठतो सर पोरगी द्यायची का म्हणतोस.
बर. हो. बर, आई वडील.
बहीण माझी मावस बहीण, ही काय भाजीपाला आहे का तुझ्या हातात द्यायला?
बर बर. हो हो हो.
पण शिकलेला माणूस होता, हुशार होता, नोकरीला होता.
हम्म. सर ग्रामसेवक होते ते.
हा, शेती होती, शेती आहे भरपूर.
बर.
गंगाधर घुगरे आमच्या शेजारी येतं.
मग प्रपोजल काय फेल नाही गेलं त्यांचं? ग्रामसेवक होते म्हणल्याच्या नंतर.
अगं ताई, ले तारीवरली कसरत करावं लागली ग मला.
हो हो.
चार मुली तीन मुलं, सोळा नातवंड तीन पत्रुंड.
वा वा वा.
सात नातरुंड, तीन पत्रुंड, त्याला का
वा.
यो.
परिवार म्हणतात का ग? त्या बाईचे किती हाल झाले असले सांगतो.
बरोबर.
उत्तराखंड, दिल्ली, केरळ अशा ठिकाणी जाऊन ट्रेनिंग दिली, पैसा कमवला.
वा.
हम्म, खूप.
मुलगा डॉक्टर केला, एक मुलगी सिस्टर केली, ती संध्या बिडकर पिक्चरमध्ये काम करती.
हा.
मी पण अगं हे केलं तर होतंय, नाही तर एखादीचं काय दुखत असलं आणि तिचं लेस आहे ती नटती होती, तिचं अजून दुखाव आहे.
हो हो.
ही महिलाची पार्श्वभूमी कुठंतरी
असती असती. हो
आहे.
थांबली पाहिजे,
हो हो हो.
बरोबर.
समाधान राहिलं पाहिजे, विचार करायची गोष्ट आहे. आणि हे बघ ताई, किती पैसे कमव काय कामाचे नाही भाऊ.
बरोबर.
तू जन्माला आलीस, काय केलंस? कोणाला चहा पाजला, पाणी पाजलं, कोणाचं मन शांत केलं, ही फार महत्वाची गोष्ट आहे. उत्तराखंडला माझं ट्रेनिंग होतं आदिवासी विभागामध्ये.
बर.
दराडेताई होत्या, आमदार आर आर पाटील होते, तुम्ही पण होते का? माझ्या ध्यानात नाही सर. असे ते लोक, त्यांचे केस हे कसे होते हो सर, साड्या कशा होत्या, भले विचित्र.
आदिवासी म्हणल्यावर काय?
ते पाहिलं माझ्या पोटात कसं तरीच व्हायला लागलं.
बर.
बापरे.
लय त्यांना म्हणजे माणुसकीचा धडाच नाही म्हणल्यासारखा. म्हणलं पहिल्याने मी विनंती करते, म्हणलं मी एक गीत गाणार आहे तुमच्यावर, पुरुषाच्या विरुद्ध कोणी वाईट वाटून घेऊ नका.
बरं बरं बरं. वा.
एकदम भारी.
वा.
आता हे करा ते
तर त्या
आणि त्यांना लँग्वेज समजत होती का?
हे.
भाषा समजत होती का तुमची?
माझ्या एक समजते.
समजत समजत होतं ना, पण त्यांची भाषा थोडी वेगळी आहे,
हां, ते
हा हा.
अनपढ भाषा आहे, आपली सरळ भाषा आहे.
आदिवासी.
सरळ भाषा. हां हां.
हा
आता ते पुरुषाविरुद्धाचं गीत गातो
गाते ना.
ते का हां.
हम्म.
तर
तुम्ही मोबाईल हे करा ते आता ते हां.
करा ना प्लीज. माझे पण भरपूर
तर
घ्या टेप करून होत नाही, घ्यायला
नाही नाही नाही, तुम्ही ते करून घेऊ.
ते केलं सगळं.
लागले का?
हां.
हा ठीक आहे. तर म्हणलं ही परिस्थिती काय, पुरुष लोक थाटात माटात बसले खुर्चीवर, त्या बायाच्या साड्या फाटक्या, डोक्याला केस नाही. आणि आर आर पाटील माझ्यासोबत, दराडेताई होत्या, आर आर पाटील
तेव्हा दराडे हे होते, आमदार होते.
हा आमदार होत्या.
बरं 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 बरं.
म्हणलं एक गीत गाते, पुरुषांच्या हात जोडते, कुणाला राग येऊ देऊ नका, तुमच्या विरुद्ध आहे.
हां हां हां. सांगून.
सांगून हो बोलून चालून.
सांगून सांगून.
बोलून तेव्हा हाणायचे.
बरोबर. हां हां. हां. ते गीत गाऊन दाखवा.
नशीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती आहे का? नशीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती आहे का? भाऊ पुरुषाला इज्जत आहे का? आता सरपंच झाल्या या बायका.
वा.
दादा पुरुषाला इज्जत आहे का? आता आमदार झाल्या या बायका. मायावाली साली मेंबर झाली, आमदार झाली या बायको. मायावाली साली खासदार झाली, आमदार झाली या बायको. दाब मला देते न ठसक्यात बोलते, म्हणते सुनूंगी कायको. ती आपलाच वाजवते डायका, आता आमदार झाल्या या बायका.
छान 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 छान.
तुम्ही बी मोठे आमदार होते, झोकत होती गाडी. तुम्ही बी मोठे खासदार होते, झोकत होती गाडी. धोतर फाटलं कितीदा सुटलं, तुमच्या चडीला नव्हती नाडी.
नाडी.
तुमच्या कर्तव्यात करार आहे का? आता आमदार झाल्या या बायका.
छान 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 छान.
हे गीत मी केलं.
वा वा, तुम्हाला शंभर टक्के एकदा तरी चान्स देऊ आपण दादा आपल्या कार्यक्रमात त्यांना बोलायला पण आणि गीत गायला पण.
हम्म, स्वतः त्या. अहो तुम्ही या.
अगं ताई, हा,
तुम्ही त्यांची ट्रेनिंग जर तुम्ही बघितली ना कुठल्या वस्तू.
म्हणजे कोणत्या कोणत्या पदार्थाचे ट्रेनिंग वगैरे?
कसलं ट्रेनिंग देतात तुम्ही? ट्रेनिंग कसलं देता?
कपड्याची powder, phenyl, liquid soap, jam, jelly, फळाची फळक्रिया, अन्न प्रक्रिया भरपूर आहे.
हां.
झाडांची लावणी, झाडाचे उत्पन्न. आता माझ्या घरी पेरचं झाड आहे. हे झाड गोव्याचं आहे. हे
हम्म.
हां हां
हे इतकं मऊ आणि थंड आहे. ते फळ नाही सध्या आणि गरमीच बाहेर काढते ते.
खाल्ले ना आम्ही आता.
तुम्ही खाल्ले खाल्ले
आम्ही खाल्ले ना हो, दोन.
खाल्ले ना आता.
खाल्लं हां. आणि
आणि हे पहा बरं, आहे का आपल्याकडे असं?
नाही नाही.
लिक्विडमध्ये थोडं लिक्विड.
पण बनविना थोडं.
आपण यांचं ट्रेनिंग ठेवू की.
आम्ही आहेत ना सोबत तुमच्या.
मग तुम्हाला काय माझ्या लोकांची आम्ही यांचं सगळं ट्रेनिंग घेतलेलं तुम्हाला.
सर आहेत, मॅडम आहेत सोबत तुमच्या.
त्यांनी ट्रेनिंग बी घेतलं, मला पैसे दिले. मी तीन लाळे काढले त्याच्यावर दुसऱ्या गटकड्याच्या ट्रेनिंगवर.
हम्म. स्वप्न.
वा वा, नाही आम्ही तुमचं ट्रेनिंग ठेवू.
ठेवा आणि स्वतःसाठी नाही, जगासाठी जगा.
शंभर टक्के.
येस.
नाही तर काय, महिलाचे तीन शब्द आहेत ताई. तुमची माफी मागून दोन शब्द बोलते.
बोला ना, बोला.
बोला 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 बोला.
बोला बोला, नाही तर पहिलीच मागितली होती.
मी आम्ही तुमच्या विचाराशी सहमत आहे.
काय आपण नवीन नाही.
मी मला पण दुसऱ्यासाठी
ह्यांना माहिती आहे.
तीन शब्द महिला.
जगायला आवडतं.
पहिला शब्द काय?
मग
म
महिला.
म म्हणजे महान आहे, मोठी आहे. दुसरा शब्द
ही
पी
हिंमत आणि ताकद पण आहे तिच्यात. तिसरा शब्द
ला.
ला.
लाजवाब पण आहे.
हा.
पण या भारत संस्कृतीने झालेली चिंती कशी पटकन फेकून देते आणि ताटपाण्याने हा चालतो रस्त्याने.
तसंच फेकून द्या. एक नंबर. ह्यांना भाषणाला उभा करावं लागतं.
शंभर टक्के.
मॅडम त्यांनी
म्हणजे स्पष्ट खरं बोलतायत त्या.
खूप भाषण माझ्या बाहेर याच्यात झालं ना, महाराष्ट्राच्या बाहेर.
स्पष्ट नाही, इथंच नाही मॅडम, खूप ठिकाणी.
तुम्ही जाऊन या, जाऊन या तुम्ही, आम्ही आलोच बाहेर.
सिंधुताई सपकाळसारखा कार्यक्रम आहे.
तुम्ही सुन काय आलं माहिती का, यांना बॅकिंग नाही मिळाली त्या काळामध्ये, नाहीतर ह्या सिंधुताई सपकाळ तर भारी.
आता तुम्हाला ह्या वयात आम्ही बॅकिंग देऊ.
ते कसं लेकरं लहान होते, शिकत होते ताई, मिस्टर नोकरीला होते घर.
हम्म. त्यामुळे ते हम्म.
पण मी तरी खूप लोकांना जगायचं शिकवलं. आज फोन येतो कधीतरी.
आता ह्यांचे मिस्टर आमच्या गावाला होते काय, पण तुमच्या गावाला ग्राम ग्रामसेवक म्हणून होते ना.
हा, ग्रामसेवक म्हणून होते.
मुलगा कुठे आहे आता सध्या?
डॉक्टर मुंबईला एक एक इथं आहे आणि एक हां आहेत ना.
हम्म. सुनबाई इथल्या सुनबाई आहेत आहेत.
त्या शिकलेल्या काय?
हा, भरपूर
हा, नाही, दहावी झाली, दहावी बारावी झालेली आहे, पण घरातच आहे.
भरपूर शिकलेल्या आहेत ताई आणि खूप टॅलेंटेड आहे.
हां, हे बघ ताई, लय या भारतला भारत संस्कृतीने महिलाचं बघ पिळवणूक केलेली आहे. माझ्याच नवऱ्याने मला खूप मारायचं विनाकारण, माहिती नाही का मारतो, कशाला मारतो. शेती हा
दुसऱ्यांचा राग अपलोड करायचा.
दारू पिण्यामुळं, दारू पिण्यामुळं.
काही पण नशा.
व्यसन
हम्म. हा
पण मी आता ते आईवडिलांनी केलं लवकर लग्न, पण ले जगायचं शिकवलं, मला आनंद होतो.
नाही म्हणजे यांचं लग्न लव्ह मॅरेज आहे.
नाही आपल्या जीवनामध्ये.
लव्ह मॅरेज नाही झालं सर, मी लहान होते.
पण ते
तुम्ही खोटं बोलताय. मी लग्न झाल्यानंतर तीन वर्ष शिकले.
लँग्वेज बघितली का? स्पष्ट, शुद्ध शुद्ध मराठी.
हा.
दुसऱ्या देशात जाऊन आलात म्हटलं की मग काय.
तुम्ही मॅडम ऐका.
आणि
उत्तराखंड, दिल्ली, केरळ.
वा.
अं, शीतलताई,
विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगते, माणसाच्या जीवनामध्ये वाईट परिस्थिती, वाईट अनुभव आणि वाईट लोकांची संगती घडल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस येतच नाही. वाईट जगच नाही कळल्यावर आपल्याला जगायचं
तुम्हाला म्हणतोय.
आमचा नवरा अधिकारी होते,
कळायचं कधी?
हम्म.
पण त्यांनी मला कधी माणुसकीचा धडाच नाही दिला.
हम्म.
ते कुत्रं मांजर कसं पाळते त्याप्रमाणे शिक्षण दिलं.
हा.
पण मी आई वडिलांची खूप लाडकी. आज माझ्या वडिलांनी पाडीच एकर जमीन माझ्या नावाची केलेली आहे पाटोदा तालुक्यात.
बरोबर.
पुण्याचं घर माझ्या नावाचं आहे आई वडिलांचं.
त्या चालता चालता ऐका ना, इथे तरी चालले ना, चालता चालता त्या दहा पाच हजाराचं हे विकणार तुम्हाला सहज काही.
एस टीत गाडी, ट्रेन,
ते तेव्हा तुम्ही सांगितलेलं ते का?
येस, मी मागं नाही सांगत ह्यांच्या तुम्हाला.
Yes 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 yes
ट्रेनमध्ये याच्यात कुठेही.
काय
yes yes.
पण आता
त्या रेल्वे जरी चालल्या ना तरी पाच पन्नास हजाराचं ते मटेरियल विकणार त्या, म्हणजे असं.
हा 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 हा.
जे गाळे हे त्याच्यावर झाले काही माझे लय
हां, सगळं म्हणजे.
वा वा वा.
यांनी उदाहरण दिलं होतं तुमचं आम्हाला की
हा हा.
नाही नाही, तुम आपण दादा,
असं असतात महिला.
नाही,
तुम्ही कुठले कुठले ट्रेनिंग देता?
ट्रेन मध्ये तुम्ही.
तुम्ही ट्रेनिंग कुठले कुठले देता?
आता सध्या का नाही तुम्ही आयुर्वेदिकचं करा जास्त, कारण हे केमिकल जास्त करायला लागले सर
आयुर्वेदिक. हो हो,
हो.
कंपनीवाले, आणि त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम व्हायला लागला.
व्हायला लागले, बरोबर.
Yes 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 yes.
मग आपल्याकडं
आता पहिलं तुम्ही वजन करायचं जाऊन उद्या तीन ठिकाणी बिना जेवणाचं, लिहून ठेवायचं आणि औषध खायचं आपलं,
हम्म, हम्म, हा.
हां, फरक
हो तसं.
आणि फोटो काढून ठेवायचा.
हम्म, बर.
घाबरायला काय ग, मी आहे ना.
वजन कमी झालंच पाहिजे शंभर टक्के.
दराडेबाईचं का म्हणजे कितीतरी लोकांनी आयुर्वेदिक आहे बेटा,
हां.
बर.
साईड इफेक्ट काहीच नाही त्याच्यामध्ये.
आणि ताईसाहेब, ह्याही वाघ मारायचे बरं का.
वाघमारेच.
हां, त्या तुमच्याच आहेत हा, पण घाबरतात ते जास्त.
हां,
कसं त्यांचं मन स्थिर नसतं.
नाही नाही, आणि जात ही नाही, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेन.
हो हो, बरोबर बरोबर.
जात नाही बोललो मी तुम्हाला, पण ऐका ना, ते आडनाव.
तुमच्या जम तुमच्यामध्ये जी धडाडी आज ह्या वयामध्ये,
हा मग.
हम्म.
तसं ह्यांचं जे आहे ते समजा अं, धट्ट नाहीत त्या, की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय
हम्म.
हे बघ बेटा, आता एक कुत्रे किंवा वाघ येतोय समोरून,
होईल, हे हे विचार त्यांच्या मनामध्ये
हम्म, हम्म,
तो तो आपल्या जवळ आलाय, पण आपण पळायला आणि ते आपल्या माटे पाठीमागं पळल,
हम्म.
पळणारच आहे तो.
हम्म, हम्म.
आणि आपण जर थांबला तर तोही थांबतो.
येस.
येस. मग संकटाचं असं आहे, संकटापासून माणूस जितका पळत जातो तितकं संकट पाठीमागे येतं.
एखादा कुत्रा आला तुम्ही बघा, हा तितकं पिछे, हा पाठीमागे
हम्म, हम्म.
जर तिथंच उभं राहून जर आपण त्याचा सामना केला तर ते आपल्यासाठी सोपं जातं.
पुरस्कार घेऊन यायला लागले मी. आर आर पाटील होते दराडे ताई, पकडो बोले बुटी को, दो दो ट्रक पे लेके जा रहे बुटी.
<laughs> त्यावेळेस
खूप म्हणजे आणि
नाही नाही, मी खूप लाडाची होते सर.
तुम्ही मला
मला अडीच एकर पाण्याखालची जमीन वडिलांनी दिली. ह्या माणसानी माणूस म्हणून मला सांभाळच नाही.
बर.
बरं, माझ्या वडिलांनी आई वडिलांनी हे केलं, इतर महिलाचं काय?
हो.
आज कुठले कुठले फोन येतात कधी, आई तुम्ही आमच्यात नाहीत, आई कधी येता, आता कशाला येऊ बेटा, आम्ही चांगले आहेत, सुखी आहेत, आमचे व्यवसाय उद्योग चांगले चालेल.
म्हणजे ह्यांच्यामुळे जे व्यवसाय हे झाले ते प्रत्येक
वा वा. आता ऐका, तुम्ही कुठल्या कुठल्या ट्रेनिंग देऊ शकता?
कपड्याची पावडर, फिनाईल, लिक्विड सोप, पुन्हा जाम, जिली, सॉस,
गेली.
Liquid soap.
हा लिक्विड सोप,
बर.
हा,
फळाची प्रक्रिया, अन्नाच्या अन्न प्रक्रिया, अजून टक्कलवर केस येणं, चेहरा खराब असेल तर ते चेहरा, वजन
हं.
वजन कमी.
कमी करणं, आणि वजन मोजून शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
हो हो हो, बिलकुल बिलकुल.
बर. किती दिवसात रिझल्ट येतो?
आता कोणाचा कोठा असेल जास्त थोडा वेळ लागतो, पण पोट साफ होतं आणि आररात पाटलाने हात जोडले होते सर स्टेजवर मुंबईच्या, आई आमच्याकडे या. मी तिथंच म्हणली, ह्या होत्या दर्डेताई होत्या, पुन्हा त्यांच्या एक सोबत असतात ना त्या लुकडेला वारले बघ, हां वारे बाई.
त्या वारेबाई होते, सुलोचना वारे.
म्हणलं साहेब तुम्हाला काय कमी आहे, आमचा बीड जिल्हा सर्व देशात पाठीमाग आहे, तर काय लोकांनी टाळ्या वाजवल्या.
बरोबर आहे, बरोबर.
त्यांचे बाकीचे गीतं तुम्ही ऐकले ना तर फार भारी चालू.
हा.
आपण कार्यक्रम कधी ठेवायचा त्यांचा?
तुम्ही आता जाते वाटत ना
हो. नाही नाही नाही, ऐका ना ऐका, तिथं आपल्या आपल्या ऐका ऐका ह्यांना ट्रेनिंगच आपल्याला द्यावा द्यायला आपण
आई सगळं विचारून वगैरे.
ते सगळं मटेरियल वगैरे आपल्याला ते हे करावं लागेल त्यांना प्रोव्हाइड
करू ना, इन्व्हाइट करूच ना.
काय नाही घ्यायचं,
करावं.
हां.
जाम आता जाम फळ
ट्रेनिंगसाठी आपल्याला काय फक्त माहिती देण्यासाठी काय म्हणजे काय काय लागेल
फुलं वगैरे ते जे असतात ना.
कशाला फुलं काय आपलं
ट्रेनिंगसाठी? ट्रेनिंग ट्रेनिंग
बरं.
ट्रेनिंगसाठी ना भांडे लागतील,
तुमची जर ट्रेनिंग ठेवली आम्ही, किती दिवसाची ट्रेनिंग ठेवायची?
एक दिवसाची.
एक दिवसाची ठेवा, नाही जास्त घ्या ना सर.
एक दिवसाची कशी?
घेऊ ना घेऊ ना.
एक दिवसाची कशी?
फळ प्रक्रिया, अन्न प्रक्रिया,
प्रत्येक ह्याला एक दिवस द्यावा लागेल ना.
फळ प्रक्रियामध्ये काय काय म्हणजे म्हणजे काय सांग?
हा जाम, जेली, सॉस, टमाटा सॉस येते.
अच्छा. आणि अन्न प्रक्रिया?
आणि फळं वार अन्न प्रक्रियेमध्ये तुम्ही जे काय जाम, जेली हे बनवता ते आहे त्याच्यात अन्न.
बघा हे काय आहे माहिती तुम्हाला, त्या रोजगार आणि स्वरोजगारच्या जिल्हा अध्यक्ष आहेत शीतलताई धोंडरे, आणि हे आहेत ना हे रोजगार आणि स्वरोजगारच्याच कार्याध्यक्ष आहेत, आणि त्यांच्या दोघीच्या हाताखाली मी काम करतो.
हां हां
काय विजय पोकळे
सरचिटणीस आहेत.
तुम्ही आता आता
माहिती
साहेब थांबा थांबा सर, तुम्हाला हाताखाली म्हणल्यानंतर
हे कुणाच्या हाताखाली काम?
हा हा येस.
शब्द थोडा.
मागं घ्या, मागं घ्या.
हा, तेच म्हणायला तुम्ही जर मागं घ्या शब्द तुमचे आताचे.
आमच्या महिलांनी,
आणि हे प्र
काय केलं?
एक मिनिट सर, आमच्या महिलांनी जेव्हा गाढवासारखं तिच्यावर ओझं द्यायचं, पाठीमागून मारायचं, हे आम्हाला ते शिक्षण होतं. त्यावेळेस त्या महिलांनी काय केलं
बरोबर.
यांचं प्रशिक्षण ठेवलं मी शिदोडला बरं का, शिदोडला त्या बाया सोडायला तयार नाहीत.
हम्म, शिदोड.
त्या म्हणल्या नाही नाही आता हे काय म्हणजे हां
नाही आम्हाला राहू द्या, पण ट्रेनिंग ठरलेले होते पहिलेच, इकडं तिकडं गावगाव फिरलं.
ते ते आमचं हे पॅटर्न ठरलं
बरं. आणि आपण ट्रेनिंगचं किती दिवसाचं काय घेता?
आता फळ प्रक्रिया जर म्हणलं तर त्याची अन्न प्रक्रिया, फळ प्रक्रिया, जाम, जेली, टमाटा सॉस,
आपण आपल्या
हो.
हे जे फळं येतात सीझनला आणि त्याची जर आपण प्रक्रिया करून ठेवलं तर आपल्याला फायदा होतो. एनी टाईम कधीही खाता येतो.
वर्षभर वर्षभर वापरतो.
आता माझा आवाज काय वाटतो, माझं वय किती आहे? सत्तर चालू आहे, सत्तर.
होय, सत होय. हां, वाटत नाही.
बरोबर.
हां नावाज.
आणि आवाज.
हां.
आणि खरंच ग ताई, स्वतःसाठी कुणी करतं पण दुसऱ्यासाठी करा,
हम्म, ते महत्वाचं आहे.
लोकांसाठी करणं महत्वाचं.
लय महत्वाचं आहे.
दुसऱ्याचं कधी आपण तर पूर्ण लाईफ दुसऱ्या जगू बाबा.
काय हो माझं माग आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना, सर्व राहिले घरात, आली रामाच्या वरात, गिरी निघून ठेवून घरात सगळं.
हो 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 हो, बरोबर आहे ना.
बरोबर.
तुम्ही
ते वजन कमी करायचं पावडर आहे फक्त, अनावश्यपोटी खा, जेवण बिना जेवणाचं तीन ठिकाणी वजन करायचं सकाळी सकाळी एका दिवशी, लिहून ठेवायचं कोणाचं काय कसं, आणि सुरू करायचं. भात खायला टाळायचा.
हम्म.
लाईफस्टाईल आम्ही.
शंभर टक्के वजन कमी होतं.
किती दिवसात होतं ते?
आता कोठ्यावर अवलंबून असतं. ती दोन तीन दिवस जर तिला पोट साफ झालं ना लवकर तर लवकर होईल.
तरी एक अंदाजे.
कोठा जाड असेल तर पोट साफ होत नाही बेटा. आयुर्वेदिक आहे सगळं.
वेळ लागतो.
हा, सगळं आयुर्वेदिक.
हम्म. आयुर्वेदिकला थोडा जेव्हा वेळच लागतो,
हा हं.
हम्म.
पण होतं ते. एक महिन्यामध्ये चांगला फरक पडतो थोडासा.
हा, चांगला फरक पडतो.
हम्म.
आणि जास्त झालं तर अशक्तपणा येतो ना सर, बायाला काम करावं लागतं घरातलं.
नाही ते जरा तिला काय काम करते ती, काहीच करत नाही.
हा. थांबा फळ
काढले होते.
तर तर बघू आपण आपण.
कुठं दिसेना ना, काढायला काय त्याला?
तर हे नाही
तुम्ही प्रशिक्षण ठेवायचं म्हटलं तर आप- मला एक सांगा तुम्ही.
सर या इकडं मी काढ.
मागे घ्या, आम्हाला बी घ्या त्याच्यामध्ये लगेच असं करून लगेच.
थांबा थांबा, एक मिनिट, आपण माईक घेऊ ना.
येस.